झटक्यात तीन टी एम सी पाणी वाढले कोयना धरण परिसरात पुन्हा दमदार पावसाची एंट्री धरणात पन्नास पॉईंट शहात्तर टी एम सी पाणी साठा बेचाळीस हजार नऊशे एक्क्याण्णव क्युसेक्स पाण्याची आवक महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात पुन्हा एकदा पावसाने दमदार एंट्री केली असून धरणात गेल्या काही दिवसात पाण्याची चांगलीच आवक झाली आहे कोयना धरण परिसरात झालेल्या दमदार पावसामुळे सध्या धरणात बेचाळीस हजार नऊशे एक्क्याण्णव क्युसेक्स पाण्याची आवक होत असून सध्या धरणात पन्नास पॉईंट शहात्तर टी एम सी पाणीसाठा झाला आहे गेल्या चोवीस तासात कोयना धरण परिसरात पंच्याऐंशी मिलीमीटर mm, नवजा परिसरात शंभर मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात पंच्याण्णव मिलीमीटर mm पावसाची नोंद झाली आहे आज अखेर कोयना परिसरात दोन हजार दोनशे शहाऐंशी नवजा परिसरात दोन हजार सातशे वीस तर महाबळेश्वर परिसरात दोन हजार एकशे सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे सध्या पडत असलेल्या पावसाने कोयना परिसरातील प्रसिद्ध नवजा धबधब्यासह इतर धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत हे धबधबे तसेच हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे गतवर्षाच्या तुलनेत यावर्षी कोयना धरणात पाण्याची चांगली आवक होत असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे एसपी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट कराड